नमस्कार, मी श्रीकांत काशीनाथ ठोंबरे. Rambhau Mhalgi Prabodhini राजकीय कार्यकर्त्यांसाठी प्रशिक्षण आणि मार्गदर्शन या शिबिरासाठी मी काल आणि आज 2 दिवस या परिसरात राहिलो आणि ह्या परिसराचा हा जो काय पूर्ण जो काय कालावधी होता या प्रशिक्षणाच्या संदर्भातला तो अतिशय अविस्मरणीय आहे. आणि कार्यकर्ता निस्वार्थीपणाने कशा स्वरूपात काम करायला हवा, स्वार्थ कार्यकर्त्यात राजकीय कार्यकर्त्यामध्ये तर असतोच, पण निस्वार्थीपणाने कार्य कशा स्वरूपात करायचे हे प्रबोधिनीच्या माध्यमातून सांगितलं जातं आणि समजावलं जातं. हे मी आज तिसऱ्यांदा प्रशिक्षणासाठी आलेलो आहे. पण वारंवार शिकण्याची इच्छा आणि आपण काहीतरी समाजाचं देणे लागतो या स्वरूपात आपण काहीतरी करू शकतो, शिकू शकतो, यासाठी मी प्रबोधिनीला आलो आणि प्रबोधिनीतला अनुभव हा माझा खूप छान होता. इथली सगळी व्यवस्था अतिशय छान होती. तर मी प्रबोधिनीला शुभेच्छा देतो आणि नवनवीन कार्यकर्ते समाजातील युवा पिढीला घडवण्याचे हे असे कार्य कायम आपण अविरत करत राहू ही शुभेच्छा देतो.